खरी कामं केले ती भालक्यानंच.
भालकेनं.
त्यांनी कागदावर केलंय सगळं आणि ते मोठी लोक आहेत, त्यांचं कोण नाव काढत नाही ते.
नवा भारत नाना आमच्या गावात प्रसिद्ध होऊन गेलेला माणूस आहे. हा.
तिथं.
आमदार कुठं बोळाने येतोय आणि बोळानीच जातोय काय?
होय.
रस्त्यावर आलाय आमदार कवा?
नाही.
भारत नाना ही पाठ कधी सोडत नाही.
हा.
हे भगीरथ भालके ही.
हा.
हा, आम्हाला ठामपणे त्यांच्याकडे जायचं आहे.
हा. हा.
हा.
नमस्कार, मी कल्याण गोले. तुम्ही पाहत आहे KL Marathi news. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगानं आज मंगळवेढा तालुक्यातील आपण बऱ्याच गावांमध्ये ग्राउंड रिपोर्ट झिरो या माध्यमातून फिरतोय. त्याच अनुषंगानं आज आपण जिल्हा परिषद भोसे या गटामध्ये रड्डे हे गाव आहे. या गावामध्ये काय समस्या त्या, काय नागरिकांना वाटते, आज आपल्या गावचा विकास झालाय का, कोणत्या अडचणी आहेत त्या, अगदी सातत्यानं ह्या गावामध्ये पाण्याचा प्रश्न असेल किंवा लाईटचा प्रश्न असेल, रस्त्याचा प्रश्न असेल, या बऱ्याच अनुषंगानं आपण त्यांच्याशी आज बोलणार आहे. का तर निवडणुका आल्या का अगदी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती म्हणलं का अगदी मिनी विधानसभा असं बोललं जातं. पण हे गाव विकासापासून वंचित आहे का? का या गावाला विकास झालाय का? अगदी आपण ज्येष्ठ, अगदी माझ्या जर पाठीमागं बघितलं तर अगदी 60-70 वयाची समधी लोक आहेत ती, अगदी त्यांना आतापर्यंतचा अनुभव आहे या गावचा. आपण त्यांच्याशीच बोलणार आहे. काका नमस्ते.
नमस्ते.
काय नाव?
शंकर उमाजी लेंगरे.
लेंगरे. आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका लागल्या त्या, अगदी 5 तारखेला मतदान येऊन टेपलंय.
होय. होय.
अगदी तुमच्या गावचं मतदान किती आहे?
मतदान 4000च्या वर नाही.
वर वर.
होय, 4000 पर्यंत आहे.
हा.
हा.
वर.
मग ह्या गावामध्ये सध्या जर बघितलं तर अगदी कोळेकरांचं नाव जिल्हा परिषदच्या उमेदवारीमध्ये आघाडीवर आहे. काय सांगचाल तुम्ही?
काय आता दोन्ही पार्ट्या आहेत, भालके आणि आवताडे.
हा हा
या दोन्ही पण काय होईल ते होईल, त्याचं काय पब्लिक काय करेल ते करेल.
हम्म हम्म हम्म. बरे, तुमच्या गावच्या काय मूलभूत सुखसुविधापासून गाव वंचित आहे का? काय काय सांगचाल?
अहो, पाण्याची सोय नाही, पिण्याची सोय नाही.
हा.
पुन्हा कॅनल बाहेरच गेले, कृष्णा खोऱ्याचं पाणी बाहेरनच गेले, गुंजेगाव फाट्याचं पाणी होय म्हणते, पण त्याला निधी उपलब्ध नाही, काम बी चालू.
हम्म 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 हम्म. आता जर काल परवा एक आमदार साहेबांनी अगदी समाधानदादा आवताडेंनी अगदी तुमच्या 24 गाव पाण्यासाठी अगदी निधी आणला आहे आणि त्या ठिकाणी पायपा सुद्धा आलेले आहेत, अगदी त्याचं पूजन सुद्धा झालंय. याबद्दल तुम्ही काय सांगताल?
मग बरंच झालं की ती काय चालू केल्यावर कुणाला चांगलंच आहे की पाणी येण्याबद्दल
हम्म हम्म हम्म
लवकरात लवकर होते की.
चांगलीच गोष्ट हा, चांगली गोष्ट आहे.
हम्म हम्म
हा.
त्याच्याबद्दल आम्ही काय विरोध करत हा.
बर बर.
अहो.
पाणी जर आणलं ना तर लोकमत लगेच बदल.
हम्म. बदलते.
होय.
पण ह्या गावामध्ये जर पाठीमागच्या काळामध्ये जर बघितलं तर भालके असतील किंवा आता सध्या आवताडे असतील, या योजनेसाठी असा.
कसं आहे, जो काम करतोय त्याला माणूस मतदान करतो.
हम्म हम्म.
कामावर अवलंबून.
बर.
हा.
काका, काय नाव सांग, नाव सांग.
येताळा तात्या कांबळे.
हा.
आम्ही भारत नाना ही पाठ कधी सोडत नाही.
हा.
हे भगीरथ भालके ही.
हा.
हा, आम्हाला ठामपणे त्यांच्याकडे जायचं आहे.
हा. हा.
हा.
का पण कशासाठी?
काय नाही, ते आमच्या सेवेसाठी लय तटलाय भारत नाना.
हा.
हा.
नानांसाठी.
नानासाठी जायचं आम्हाला.
पण आता तुमच्या मंगळवेढा तालुक्यात तुमच्या सुपुत्रच आमदार आहेत आता समाधानदादा आवताडे.
आता समाधान आवताडे म्हणलं काय झाला मी का आपल्या इच्छा.
हा. बर.
हा.
जिल्हा परिषद मध्ये आता इथं जर आवताडे असतील किंवा भालके असतील, दोन प्रमुख गट आहेत, काय होईल या गावातून?
भालके. आता ह्या गावात म्हणलं तर का नाही, काय अवताड्याच्या बाजूने आणि काय खरं म्हणलं नानाच्या बाजूने.
हम्म. हम्म. भालके नाना.
बातम्या.
हा.
हा.
अजून मी नानांचं या भागामध्ये वार आहे.
वार नवा भारत नाना आमच्या गावात प्रसिद्ध होऊन गेलेला माणूस आहे.
हा.
हा, आम्ही त्याला विसरतच नसतो.
बर.
हा. हा.
नानांची काय एखादी आठवण आहे? तुम्ही ज्येष्ठ आहे, नानांनी अगदी दोन टर्म तिसऱ्या टर्म पर्यंत आमदारकी केली, काय सांगताल तुम्ही?
सगळं. आता नाना ह्या गावात सगळा विकास केलाय. पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवा तुमच्या पुढे आम्ही मांडतोय.
हा,
भगीरथ दादा आला निवडून, काय तर करा या जनतेसाठी, खेडोपाडीच्या गावासाठी तुम्ही काहीतरी प्रयत्न करा, हीच आमची मागणी.
हा. हम्म, हम्म.
हा.
या ठिकाणी मग भालके.
हा.
भालके, तुम्ही आता काय म्हणाला की भारत नानांनी काय पाण्याचा कुठला प्रश्न सोडवला?
पिण्याच्या पाण्यात टाक्या बांधल्या.
पिण्याच्या
होय, भालके नानांनी पाणी आहे तिकडं? पाणी आहे का? ही म्हणते खरंय का?
पाणी
पाणी आहे पर येत नाही.
पिण्याच्या पाण्यात.
पिण्याच्या पाण्याचा.
हा.
पिण्याचं पाणी कुठं आहे? कुठं चालू आहे की इथं एवढं इथं आहे, कुठं बाहेर कुठं पाईप.
हा. आता हे म्हणते, ऐका की आता हे काका काय म्हणते, भारत नाना भालकेने अगदी पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सोडवला, हे खरं आहे का?
हो, खराय खराय खराय.
हा, हा.
खराय. परंतु वाड्या वस्तीने कुठे पाणी आहे?
वाड्या वस्ती नाही, पण तुमच्या गावामध्ये हा, हे नानांच्या काळात झालेलं आहे.
नाही. गावामध्ये आहे. नाही काळात झालेलं आहे.
बर.
हा.
हा, मग आता जिल्हा परिषद पंचायत समितीला काय परिस्थिती असेल या गावातली?
कोणाची मन कोणाला काय नाही.
हा, हा, हा.
तर ते ज्येष्ठ आहे.
काय सांगताय तुम्ही?
या गावचा उमेदवार आहे.
हा, कोण आहे ते उमेदवार?
कोळेकर.
कोळेकर. मग या ठिकाणी जर आता काकांनी सांगितलं की या ठिकाणी आवताडे असतील किंवा भालके असतील, हे दोन गट प्रामुख्याने आहेत. मग अगदी कोळेकरांचं तुम्ही या गावामध्ये नाव घेता, त्यांना उमेदवार कुठल्या गटातून आहे?
भालके.
भालके.
काँग्रेस.
काँग्रेस. पण आता जर बघितलं तर अगदी 24 गावामध्ये तुमचं गाव येतं, या ठिकाणी अगदी समाधान दादांनी पाण्याचा प्रश्न अगदी त्या पद्धतीने सोडवत आणलाय.
कागदावरच आणलंय सगळं.
हा.
खरी कामं केले ती भालक्यानंच.
भालके ना.
त्याने कागदावर केलंय सगळं आणि ते मोठी लोक आहेत, त्यांचं कोण नाव काढत नाही ते.
हम्म, हम्म.
जाऊ द्या, असं द्या म्हणते.
बर बर बर.
हा.
काय?
चांगलं हेच आहे माणसाचं, दुसरं काय बोलणार, हेच बोलणार, त्यात काय दुसरं काय विषय नाही.
होय. बर.
हो का?
हे सगळे.
हा.
आम्ही भारतनाला विसरत नाही, भगीरथला सुद्धा विसरत नाही.
हम्म हम्म. बर.
ठीक आहे, आमचं सगळं गाव तकडे होणार.
बालकेनला.
हा.
बर. एकंदरीत जर बघितलं तर नमस्ते.
नमस्ते.
काय नाव आपलं?
रमेश नामदेव सप्ताळे.
सप्ताह. आम्ही जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या अनुषंगाने आम्ही प्रत्येक गावात जातोय आणि गावांचा कल जाणून घेतो. या ठिकाणी अवताडे असतील, भालके असतील, प्रमुख गट आहेत. अजून उमेदवार जाहीर नाही त्या, पण काय परिस्थिती असेल या गावाची?
भालके भालके होते सगळे गाव.
भालके.
भालके पूर्ण.
पण समाधान दादांचं अगदी आमदार म्हणून काम करतात तिथं.
काय सुद्धा नाही. आमदार कुठं बोळाने येतोय आणि बोळानीच जातोय. काय रस्त्यावर आलाय आमदार कवा?
होय. नाही.
सुरेश कांबळे आणि सरपंच बोळानीच गाठतोय.
हा.
हा.
रस्त्यावर येऊन गोरगरिबाई समस्या कवा जाणल्या का आमदार?
हा हा हा.
हा, अजून पत्र नाही.
भालकेच.
भालकेच.
काका, तुम्ही सातत्यानं भालकेंचं नाव घेता, काय हो, काय सांगताय?
अहो, ते आमच्या अंतकरणाचा माणूस आहे.
हा.
भारत नाना भालके म्हणजे ए गप्प बसा.
हा हा. इकडे बघ. हम्म.
भारत नाना भालके म्हणजे आमच्या अंतकरणाचा माणूस.
हा.
आमचं गाव एका झुटीने भारत नानाला.
भारतानाला.
हा.
तर जिल्हा परिषदला जर भालकेनं जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला तुम्ही मतदान आहे का?
नाही, भगीरथला आम्ही देणार काय असेल ती भगीरथ किंवा नाना.
हा.
ही आता नाना वाढलाय त्यांच्या मुलाला सात.
हा. हम्म. भगीरथ भालके.
हा.
भगीरथ भालके जो उमेदवार देईल त्या उमेदवाराला तुमचं पाठिंबा.
सगळी सात आमच्या रेड्डे गावची.
रेड्डी गावचे.
हा.
बर बर बर, ठीक.
हा, ठीक आहे, आम्ही ते
एकंदरीत जर बघितलं तर अगदी ज्येष्ठ नागरिक आहे ते. अगदी नाना जाऊन बरेच अगदी 4 ते 5 वर्षाचा कालावधी झाला तरी बी अजून नानांच्या आठवणी अगदी ह्या रेड्डे गावातल्या ज्येष्ठ नागरिक अगदी आम्ही ग्राउंड झिरोच्या माध्यमातून घेत होतो.
किती विद्युत होत्या?
तर मंडळी, तुम्ही पाहत असाल अगदी भारत नानांनी आमच्या गावासाठी काय केलंय काय नाही, अगदी त्या पद्धतीने सांगतात. अगदी पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुद्धा अगदी भारत नाना भालकेने या रेड्डे गावामध्ये सोडवलाय असं बोललं जातं. मी सातत्यानं त्यांना त्या पद्धतीनं प्रश्न विचारतोय. या अगदी 24 गावामध्ये तुमचं रेड्डे हे गाव येते, पण त्या ठिकाणी अगदी समाधान दादांनी त्या पद्धतीनं काम केले आणि 24 गावाच्या पाण्याचा प्रश्न अगदी मार्गी लावत आणलाय. तरी सुद्धा या ठिकाणी अगदी स्वर्गीय भारत नाना भालके यांचं नाव घेते आणि त्या ठिकाणी अगदी मी भगीरथ भालके यांच्या पाठीशी आहे असं म्हणतात. अगदी जिल्हा परिषदच्या अगदी अनुषंगाने आम्ही प्रत्येक गावामध्ये इथून पुढेही जाणार आहे आणि गावामध्ये कोणत्या पक्षाचं कोणतं प्राबल्य आहे हे अगदी आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून लावण्याचा प्रयत्न करतोय. थांबूया या ठिकाणी इथंच. धन्यवाद.